सर्वांना नमस्कार. आजच्या या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त गायकवाड सर, त्यांचे चिरंजीव दीपक गायकवाड साहेब यांनी हा अतिशय सुंदर जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माननीय आमदार अरुण अण्णा लाडसाहेब, ज्यांच्या खरं तर कार्यक्षेत्रामध्ये कुंडल या कार्यक्षेत्रामध्ये मागील मी तासगाव डीवायएसपी या पदावर असताना काम केलेलं आहे, अशा अरुण अण्णांचा आशीर्वाद सोबत असताना त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार सुहास भैया बाबर. खरं तर भैयांना मी आवर्जून सांगेन, यापूर्वी ज्या वेळेला माझी पहिली पोस्टिंग, कार्यक्रमाचं थोडंसं विषयांतर पण सुरुवात पण प्रमुख पाहुण्यांची आणि अध्यक्षांची हे नातं कसं आहे हे मला सांगावंसं आवर्जून वाटतं. पहिली पोस्टिंग माझी दोन हजार सतराला ज्यावेळेला डीवायएसपी पदाचं ट्रेनिंग घेऊन नक्षलग्रस्त भागामध्ये ज्यावेळेला भंडारा जिल्ह्यामध्ये माझी पवनी या डिव्हिजनमध्ये पहिली पोस्टिंग झालेली होती, त्यावेळेला तुमसर या विभागाचा पण माझ्याकडे कार्यभार होता आणि इलेक्शनचाच जवळपास दौर होता. आणि त्यावेळेला आपल्या सर्वांचे लाडके आमदार अनिल भाऊ यांचं आपल्या सगळ्यांच्या वरती असणारा आशीर्वाद आणि प्रेम आणि त्यासाठी असणाऱ्या टेंभूच्या कामासाठीची त्यांची धावपळ आणि धडपड, त्यानिमित्ताचा हा किस्सा आहे की आमची त्यावेळेला भेट तुमसर या विभागाचा माझ्याकडे कार्यभार होता. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळेला इलेक्शनची जवळपास सुरुवात झालेली होती, सगळीकडे प्रचाराचे दौरे होते आणि अचानक त्या बंदोबस्ताची प्रमुख म्हणून मी तिथं होते आणि मला आटपाडीची आपली सगळी मंडळी आणि अनिल भाऊंची भेट झाली आणि त्यांनी धावपळीनं कुणी तिथं त्या गेटच्या समोर सोडत नव्हतं. अचानक सगळा एवढा मोठा क्राऊड आला, कोणी सोडत नाहीत. मी बघितलं पुढे जाऊन काय आहे, त्यावेळेला मला अनिल भाऊ दिसले आणि त्यांनी म्हटले की मॅडम तुम्ही कुठला, माझं नाव होतं, नाव पाठीवरती, बऱ्याच जणांनी तिथं ओळखलं आणि भाऊंनी सांगितले की आपलं टेंभूचं काम घेऊन आलेलो आहे मी आणि सही हवी आहे आणि पटकन मला स्टेजवरती पोचायचं आहे, मुख्यमंत्री साहेबांची सही व्हायचं. आणि त्यावेळेला त्या धावपळीनं तिथं गेले आणि ती सही झाली आणि त्यावेळेचं ते टेंभूचं काम झालेलं. तर ही जी माझ्या पहिली पोस्टिंगची आठवण आहे अनिल भाऊंचा, त्यामुळं कायमचा जोडला गेलेला तो तो अनुभव आहे. आजच्या या खरं तर सर्व सर्वच सन्माननीय मान्यवर आहेत, सत्कार मूर्ती आहेत. आज आपण समोर बसलेले सर्व आवर्जून या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले सर्व या गायकवाड कुटुंबांचे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट मंडळी आहेत आणि आवर्जून सत्कार मूर्तींचे आई वडील, खरं तर माझेही त्याच्यामध्ये आई वडील हे सर्वजण खरं तर उपस्थित ठेवण्याचं कारणच हे आहे.
की कशासाठी आपलं मूल ज्या वेळेला एक पुढं जातं आणि त्याचा जो खरं तर गौरवाचा क्षण आहे तो डोळ्यांनी बघता यावं, भेट व्हावी सगळ्यांची, हा एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम खरं तर खूप चांगल्या पद्धतीनं हा योग जुळवून आणलेला आहे. आत्ताच त्यांच्या खरं तर सासरेबुवांनी आनंदात सांगितलं, बोलता येईना म्हणून त्यांनी त्यांचा किस्साही सांगितला आणि भरभरून सांगताना हेही आवर्जून सांगितलं की ह्या कार्यक्रमाची जे काही नियोजन आणि आयडिया आहे मुळात ती ती त्यांच्याकडून आली आहे. चांगली गोष्ट आहे खरं तर. उलट ह्या कार्यक्रमाची जी काही आयडिया किंवा ही जी कल्पना सुचणं आणि तो स्नेहभोजनाच्या निमित्तानं आजचा राष्ट्रीय युवा दिनाचं एक औचित्य साधणं आणि त्याच्यासोबत खरं तर ते स्वतः गुगल कंपनीमध्ये कामाला आहेत. माझा छोटा भाऊच देखील तो बेंगलोरच्या गुगल कंपनीमध्येच आहे आणि दुसरा सुद्धा त्यांचा चिरंजीव छोटा बंधू तो सुद्धा वालचंदमधून पासआउट आहे. आम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहोत. आम्ही एवढं नक्कीच सांगू शकतो की हे सर्वजण आपापल्या क्षेत्रामध्ये मा पारंगत असताना देखील आपल्या गावाशी जोडलं जाणं, आपल्या गावामधल्या सगळ्यांना एकत्र आणणं आणि त्यामधून पुढच्या पिढीला प्रेरणा घेता येईल असं काहीतरी समोर उदाहरण ठेवणं हे खरंच खूप गरजेची गोष्ट आहे. आम्ही उलट खरं तर खंत मानतो की आम्ही कुठेतरी कमी पडतो का, कारण कामाच्या आणि या ओघामध्ये सध्या मी मान खटावला डीवायएसपी या पदावर काम करते, यापूर्वी तासगाव उपविभागामध्ये होते, पण मला एवढी खंत आहे की हे जे योग जुळवून आणण्याचं आहे ते तुम्ही तुमच्या सुद्धा बिझी शेड्यूलमधून काढले. दीपकजींचं खरंच सर्वांनी खूप जोरात टाळ्या वाजून अभिनंदन करावं, कारण ही जी प्रेरणा देण्याचं काम देखील आपण खूप मोठं काम आहे. ते स्वतः ज्या पदावरती आहेत का कोट्यावधीचं पॅकेज त्यांच्याकडे आहे, पैसा भरपूर आहे, पण पैशाच्या सोबत सगळ्यांना जोडून माणुसकी म्हणून आपण आणि माणसामधनं प्रेरणा घेऊन पुढे एक चांगलं माणूस कसं घडवेल, पुढची पिढी कशी घडवेल यासाठी ते प्रयत्न करतायत आणि त्यांनी हे निमित्त साधलं, हे खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. आज या सगळ्याच ठिकाणी खूप पालकवर्ग उपस्थित आहे. मी आवर्जून एवढं सांगेन की आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपलं मूल मोठ्या पदावरती पोचेल. मला माझी आई इथं आई वडील आहेत. मग अशी एक छोटा किस्सा, खरं तर राजश्री पाटील डीवायएसपी म्हणून आहे, तिचेही आई वडील या ठिकाणी आहेत. राजश्री पाटीलचे आई वडील संभाजी पाटील सर आणि माझे वडील दोघंही आता छोटा एक किस्सा सांगत होते की कशी परिस्थिती होती. अकरावी बारावीचं शिक्षण कराडच्या वायसीला घेताना कर्मवीर अण्णांचं वाक्य ज्याप्रमाणे कमवा आणि शिका ही जी स्कीम होती आणि त्यामधनं ते एक पाच रुपयाचा एक दोन रुपयाचा बिस्किटचा पुडा सुद्धा त्यावेळेचा एकत्र खाणं, मेसचे तीन दिवसाचे खाडं करणं, का तर बाबा घरी जायला या पैसे साठवून द्यावं, घरनं शिळ्या भाकरी आणणं, दोन दिवस त्या टिकवून खाणं. मी खरं तर त्यावेळेला सांगितलं की ही त्यांच्या पिढीनं जेवढे कष्ट भोगलेले आहेत आज ते कष्टाची किंमत एवढी आहे की ते आम्हाला सांगताना शब्दात त्यावेळेला आम्हाला जाणवते तरी. अजून खरं तर भैया असं अडचण आहे की पुढच्या पिढीला हे कष्टाचे किस्से जरी सांगितले तरी त्यांना पटण्यासारखे आहेत की नाही माहिती शंका आहे याच्यावर.
सगळं जे हत्त आयतं ज्या वेळेला मिळायला लागलेलं आहे त्यावेळेला ह्या काबाड कष्ट केलेली अख्खी जी पिढी आहे या पिढीचे कष्ट किती मौल्यवान आहेत आणि त्या पिढीचे कष्ट म्हणून आज आपण सर्वजण हे जी दिवस बघतोय. आणि आई वडिलांना खरं तर सत्कार सोबत ठेवताना गायकवाड कुटुंबियाची यासाठी सुद्धा देखील आभार की त्यांनी केवळ सत्कार मूर्तीनंच नाही बोलवलं तर त्याबरोबर त्यांच्या आई वडिलांना सुद्धा बोलवलं. खरं तर प्रत्येकाच्या कष्टामध्ये आई वडिलांची सगळ्यात मोठी किंमत आहे. त्यांनी तिथपर्यंत आपण प्रत्येकाला म्हणतो की पाण्यापर्यंत नेण्याचं काम आई वडील करत असतं, पाणी प्यायचं की नाही, त्यामुळे भाकरी तयार करून देण्यापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. आणि असे आई वडिलांचे जे काही कष्ट आणि आपल्यावरती पुण्य आहे त्यांना सुद्धा तो दिवस बघता यावा अशा पद्धतीनं त्यांनी आई वडिलांसह समवेत कुटुंबीय पूर्ण यावं म्हणून सांगितलं. ते आले, त्यांना हे बघता यावं ही सुद्धा खरं तर खूप मोलाची गोष्ट आहे. आणि आजच्या पिढीनं खरं तर हे बघितलं पाहिजे, आई वडील ज्या कष्टातून गेलेले आहेत, आजची आम्ही पिढी काही थोड्याफार जुजबी कष्टातून. मी माझं सांगेन की ज्या वेळेला माझ्या अकरावी बारावीचं शिक्षण झालं, इंजिनिअरिंगला जायचं ठरलं, इंजिनिअरिंग झालं दोन हजार चौदाला, वडिलांनी वडिलांनी शिक्षक होते, जेमतेम परिस्थिती, तरी देखील तीन मुली आणि एक भावंडा, अशा परिस्थितीमध्ये तीन मुलींना शिकवायचं म्हटल्यानंतर त्यांनाही तेवढंच कष्ट पडलं. त्यातही आपल्याला आजूबाजूला खूप बोलणारे असतात, मुलींना शिकवायचं आहे, भरपूर शिकवायचं आहे तरी परक्याचीच धन करायचे आहे, तर असं काही नाही. आज जर ज्या वेळेला बघताय तुम्ही, राजश्री ज्या वेळेला पाटील आडनाव लावते, मी अश्विनी शेंडगे आडनाव लावते, खरं तर माझे मिस्टर पण आहे तिथं हजारे साहेब, परंतु शेंडगे हे आडनाव ज्या कष्टानं ज्या आई वडिलांनी इथपर्यंत पोहोचवलं, तर तसं कुठलंही आडनाव आणि तसलं कुठलंही खानदान कधीही विरत नाही जर मुलगी असेल तरी. त्यामुळं हे तिघींनाही शिकवण्यापर्यंत काम आई वडिलांनी कष्टातनं केलं, आम्ही इथपर्यंत आलो. दोन हजार चौदाला ज्या वेळेला इंजिनिअरिंग पासआउट झाले त्यावेळेला मला वडिलांनी विचारलं की आता दोन तीन कंपनीची नोकरी आलेली होती हातात, त्यामुळे त्यांचं पहिलं वाक्य, आई आलेली भाकरी पहिले तोडणं हे काम आहे, मग पुढची मिळवायची. मी म्हटलं वडील वडिलांना म्हटलं आपण शिक्षक आहे, आपण जेमतेम जी पिढीपर्यंत आम्हाला शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिला, त्याच्यात काहीतरी एक टप्पा पुढं भर घालणं माझं काम आहे. मला असं वाटतं एखादं वर्ष तुम्ही मला द्या आणि त्यामध्ये मी माझं जे काही स्वप्न आहे, जे काही प्रशासकीय सेवेत जायचं ठरवलंय ते प्रयत्न करेन. एक दीड वर्षाच्या ह्या कष्टामध्येच दोन हजार सोळाला माझं डीवायएसपी पदी सिलेक्शन झालं. त्यावेळेला मला असं वाटलं की मोठी बहीण माझी डॉक्टर आहे, दुसरी शिक्षिका आहे, मी आज ह्या पदावर आहे, भाऊ आहे, हे सांगताना माझ्या आईचा कायम ऊर भरून येतो. आणि म्हणून ज्या वेळेला मी सांगते की चार बायका कधीही एकत्र जमता, त्यावेळेला बायकांनी एकमेकींना पहिला प्रश्न काय विचारायला पाहिजे. माझं म्हणणं दुसरं साडी कशी आहे, दागिने केवढे आहे, अजून काय बघण्यापेक्षा पहिला प्रश्न विचारा तुझी मुलं बाळं काय करतायत. आणि जी आई वडील आपल्या अभिमानानं आणि मान ताट वर करून ज्या वेळेला सांगू शकतात की माझी मुलं या या पदावरती, माझी मुलं या या ठिकाणी कामावरती आहेत आणि सगळं सुरळीत चाललंय, त्या आई वडिलांच्या डोळ्यात ते बोलताना ज्या वेळेला चमक असते ना, ती चमक कुठल्याही साड्यानं आणि कुठल्याही दागिन्यानं कधीच येऊ शकत नाही. आणि त्यामुळं तो स्वाभिमान, आणि हे सांगणारं कोण तर माझी आई. त्यामुळं जे बँक बॅलन्स आहे, जो कुठला सातबारा आहे, तो कुणीही एकमेकांच्या समोर वाचत नाही. बँक बॅलन्स कुणीही सांगत नाही. पहिलं सांगतं की माझी मुलं बाळं काय करतात किंवा माझं घरचं कुटुंब किती स्थैर्यस्थावर आहे. आणि हे कमवण्याची ही जी काही आपली पिढी आहे, या पिढीनं सुद्धा ते भान बाळगलं पाहिजे की आई वडिलांचं काम आहे, कष्टानं आपल्याला संधी उपलब्ध करून देतात आणि त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे आणि त्यांच्या कष्टाची चीज हे कायम करत राहिलं पाहिजे. आज प्रशासकीय सेवेमध्ये हे ज्या वेळेला सर्व मंडळी आहेत, प्रशासकीय सेवेबरोबरच खरं तर कौतुकाची गोष्ट आहे की तुम्ही इतरही क्षेत्रामधली सर्वजण बोलवलेत. आज पाटील साहेब उद्योजक क्षेत्रामध्ये आहेत. आज नोकरी तयार करणं, नोकरी देणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आज ते करतायत. अशा सर्व क्षेत्रातल्या सर्व सन्माननीयांचा तुम्ही योग इथं जुळवून आणलेला आहे. खरं तर ही आपल्याही पिढीची सगळ्यांचीच आमची जबाबदारी आहे की येणाऱ्या पुढच्या पिढीला आम्ही एक चांगलं काहीतरी आदर्श समोर ठेवून देता आला पाहिजे आणि पुढच्या पिढीनं हे घेतलं पाहिजे की आपली कष्टाची किंमत आणि उद्याची संपत्ती आणि भविष्य ज्यांच्यावर अवलंबून आहे, ह्या पिढीला घडवण्यात आई वडिलांचा जो खूप मोलाचा वाटा आहे त्याच्यावरती खरं तर आपण लक्ष द्यावं. मी जिथं जाईल तिथं आवर्जून सांगते, टीव्हीचा एखादा एपिसोड, मालिकेचा एखादा एपिसोड कमी झाला तरी चालेल, आज नाही बघितला तरी चालेल, एखादं महत्त्वाचं काम आज तर उद्याही होईल कदाचित, परंतु जी संपत्ती, जे भविष्य आपल्या मुलांमध्ये आहे ते कधीही परत फिरून येणार नाही. आणि त्यामुळे ही जी काही सगळ्यात मोठी संपत्ती आहे त्यांच्यावरती आवर्जून लक्ष घाला. गायकवाड साहेबांनी सुद्धा ह्या क-, संपत्तीवरती खरं तर खर्च केला आणि म्हणून आज पैशामध्ये न मोजता येणारी अशी चांगली माणुसकी मिळवणारी ही मुलं दोन्हीही, दीपकजी असतील किंवा त्यांचे बंधू असतील, ही चांगली मुलं घडलेली आहेत आणि आज समाजामध्ये एवढं चांगलं उ-, उदर-, उदाहरण घालून देणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि अशीच माणसं एकमेकांनी मिळवावी, कारण चार लोक एकत्र बसतात त्यावेळेला ती जी माणुसकी मिळवतात, हीच माणुसकी आयुष्यभराची संपत्ती आपल्यासोबत असणार आहे. परत एकदा आपण सर्वांनी खरं तर गायकवाड कुटुंबियांनी आम्हाला इथं बोलवलं, सर्व सन्माननीय अध्यक्षांच्या हस्ते आमचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि आपल्या सर्वांना आजच्या राष्ट्रीय युवा दिनाच्या तर शुभेच्छाच आहे. आज स्नेहभोजनाच्या निमित्तानं आपण एवढ्या सगळ्यांचा गाठ घालून इथं सगळ्यांना बोलवलंय, यांनाही सगळ्यांनी माझं ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे देखील मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. यानंतर साध्य.